संपूर्ण विदर्भाचे आराध्य दैवत, ज्याला आपण प्रेमाने विदर्भाचा राजा म्हणतो, तो उद्या निरोप घेणार आहे. न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या या लाडक्या बाप्पाचा विसर्जन सोहळा उद्या दुपारी तीन वाजता सुरू होत आहे. हा सोहळा पाहण्यासाठी केवळ अमरावतीच नाही तर संपूर्ण विदर्भातून लाखो भाविक मोठ्या आतुरतेने वाट पाहतात. ढोल ताशांचा गजर, डीजेंचा दणदणाट आणि आकर्षक देखाव्यासह ही मिरवणूक निघणार आहे, ज्यात लाखो भावी भक्त सहभागी होणार आहेत. मंडळाचे पदाधिकारी दिनेश बूब यांनी लहान मुले, वृद्ध आणि गर्भवती महिलांना गर्दी टाळून घरातूनच सिटी न्यूजच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण पाहण्याचे आवाहन केले आहे. या भव्य विसर्जन सोहळ्याचा प्रत्येक क्षण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहोत, फक्त सिटी न्यूजवर.
नमस्कार, मी दिनेश बूब. विदर्भाचा राजा ही प्रतिमा आम्ही दरवर्षी न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या वतीने स्थापन करत असतो. उद्या दिनांक अकरा सप्टेंबर गुरुवार रोजी विदर्भाच्या राजाची नावलौकिक प्राप्त असलेली भव्य दिव्य अशी शोभायात्रा विसर्जनासाठी बाप्पाला निरोप देण्यासाठी अमरावती शहरातून मार्गक्रमण करण्यात येणार आहे. आपल्याला सांगण्यात अत्यंत आनंद वाटतो की सिटी न्यूज चॅनलवर याचं दुपारी तीन वाजतापासून तो विसर्जन होईपर्यंत याच्या थेट प्रक्षेपणाची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे लाईव्ह टेलिकास्टची व्यवस्था केलेली आहे. मंडळाच्या वतीने दरवर्षी आम्ही आवाहन करतो की मिरवणुकीमध्ये बहुसंख्येने भाविक लोक सहभागी होत असतात, त्यामुळे त्यामध्ये गरोदर महिलांनी, लहान बालकांना घेऊन येणारे जे पुरुष मंडळी आहे, महिला आहे आणि वयोवृद्ध नागरिक पुरुष असो किंवा महिला यांनी कृपा करून येण्याचे टाळावे. घरी बसूनच थेट प्रक्षेपणाचा आनंद घ्यावा, बाप्पाचे दर्शन घ्यावे अशी पहिली नम्र विनंती करतो. त्या व्यतिरिक्त काही नाजूक जागा आहे अमरावती शहरामध्ये मिरवणुकीच्या ठिकाणी, जसं मुख्य शहरातला उड्डाण पूल आहे, त्याच्यामध्ये वाकून अनेक लोक मिरवणुकीचं अवलोकन करतात. त्या सर्व लोकांना विनंती आहे की अशी धोकादायक कुठलंही कृत्य करू नये. आपल्याला इजा झाली तर मंडळ स्वतःला दोषी मानेल, म्हणून मंडळाच्या वतीने वारंवार आम्ही ही विनंती करत असतो. आणि शहरामध्ये येणाऱ्या सर्व लोकांना विनंती आहे, व्यापाऱ्यांना विनंती आहे की शक्यतो आपली वाहने आणू नये त्या दिवशी, आणि जे वाहनं आणतील त्यांनी एका रांगेमध्ये पार्किंग केली तर जाताना येताना तुम्हालाही त्रास होणार नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास होणार नाही, याची छोटी मोठी दक्षता आपण घ्यावी ही नम्र विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
लाखो भक्तांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. मंडळाचे पदाधिकारी दिनेश बूब यांनी सुरक्षेची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे आणि त्यांचे पालन करत सर्व भाविकांनी शांततेत मिरवणूक पार पाडावी.
आम्ही आशा करतो की तुम्ही तुमच्या घरातून या सोहळ्याचा पुरेपूर आनंद घ्याल. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा याच उत्साहाने बाप्पांच्या आगमनाची वाट पाहूया. या ऐतिहासिक भव्य दिव्य अविस्मरणीय विदर्भाच्या राजाची मिरवणूक घर बसल्या सिटी न्यूजच्या माध्यमातून पाहू शकाल. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून देश विदेशातील बाप्पांचे भक्त असतील तर या ठिकाणी मोबाईल फोनवर थेट प्रक्षेपणाचा आनंद घेऊ शकतात.